पंकज भाऊ गोरे, पंकज भाऊ गोरे.
जय संग्राम. आज आपण धुळे शहर विधानसभा निवडणुकीसंदर्भात एक महत्त्वाची बैठक बोलवली आणि धुळे शहरात एकूण एकोणावीस प्रभाग येतात आणि एकोणावीस प्रभागातील सर्व प्रमुख जे आपले मित्र बांधव आहेत त्यांना बोलवलेलं आहे आणि त्यामध्ये तुम्ही सर्व आहात. आपल्याला गेल्या वीस पंचवीस वर्षात आपलं धुळे हे कुठं असायला पाहिजे होतं, आपल्या मागचे जिल्हे ते आपल्या धुळ्याच्या पुढं कितीतरी पटीने गेलेले आहेत आणि आपलं धुळे मागे राहिलं ना, कारण खरं तर तिथली राजकीय इच्छाशक्तीचा अभाव. आपला धुळे जिल्हा हा राज्य आणि देश स्तरावर चुकीच्या घटनांनीच प्रसिद्ध झालेला आहे. ते कुठंतरी थांबलं पाहिजे, पण त्यात आणखी एक भर पडली दोन हजार एकोणावीसला, ती म्हणजे विचित्र पक्षाचा आमदार आपल्या शहरात निवडून आला आणि एक प्रकारे तो डाग आपल्या धुळे शहराला लागला. आपण ज्यावेळेस बाहेर जिल्ह्यात जातो, आपल्या नातेवाईकांकडे म्हणा, मित्र कंपनीकडे म्हणा किंवा आपल्या कामानिमित्त जातो आणि मित्राकडे नातेवाईकांकडे जर विषयात विषय निघाला आणि जर त्यांनी जर विचारलं की तुमच्या धुळ्या शहरात आमदार कोणता आहे, कोणत्या पक्षाचा आहे, तर न कळतपणे ते विचारलेलं त्यांचं ते जरी सरळ मनाने विचारत असले ते डायरेक्ट आपल्या इथे लागतं. आणि आपण नाव सांगूनही दिलं पक्षाचं तर कुठेतरी त्या समोरचा चेहरा असा होऊन जातो की काय लोक आहेत ते, कोणत्या पक्षाचा आमदार निवडून दिला. पण आता त्यांना सत्य परिस्थिती कोण सांगणार. इथे त्यावेळेस अनेक घडामोडी घडल्या आणि नको त्या लोकांनी त्या माणसाला त्या पक्षाच्या तिकिटावर उभं केलं, आर्थिक रसद पुरवली आणि आपल्या धुळ्याला तो एक डाग लागला आणि त्याच्यामुळं बरंचसं नुकसान आपल्या धुळ्याचं झालं. मागच्या विधानसभेला पण इच्छुक होतो आणि आता यंदा देखील आपण इच्छुक आहोत. तर नेमकं कसं विधानसभेला सामोरं गेलं पाहिजे त्यासाठी आजची आपली महत्त्वाची बैठक आहे. धुळे शहर विधानसभा लढणं खूप सोपं नाही आणि अशक्यही नाही आहे, कारण आपण सर्वांनी जर ठरवलं तर आपण सहज त्यावर विजय मिळवू शकतो. आणि दोन हजार एकोणावीसला जो प्रकार घडला, जो डाग आपल्या धुळे शहराला लागलेला आहे तो कुठंतरी पुसल्या जावा याच्यासाठी सर्व धुळेकरांनी एक मत केलेलं आहे. ते कसं की यंदा मतांचं डिवायडेशन होऊ द्यायचं नाही, हे प्रत्येक धुळेकरांचं मत झालं, पण त्यांच्या पुढे फक्त आपल्याला एक चेहरा नेणं गरजेचं आहे. त्यामध्ये मी हे मान्य करतो, त्यामध्ये पाच ते दहा मध्ये आपल्या धर्माचे म्हणा, यातले उमेदवार असतीलच, पण यंदाची निवडणूक ही आपले धुळेकर जे आहेत ते शंभर टक्के एकच उमेदवार कोणीतरी फायनल ठरवतील, तो कोणीही ठरवतील, तो ठरवून त्याला मतदान करतील, मग तो कोणत्याही पक्षाचा असू द्या. त्यासाठी क्रायटेरिया काय लावतील, कशा पद्धतीने उमेदवार फायनल करतील, हे आपल्याला आपण जाणून धुळेकरांपर्यंत आपल्या सर्वांना आपला चेहरा पोहोचवायचा आहे. आपण गेल्या पंधरा वर्षापासून वेगवेगळी कामे केली, ती सांगण्याची आवश्यकता नाही. आज अनावधानाने निवडून आलेला हा आमदार, ज्याला पदाची अक्कल नाही, ज्याला त्याच्या स्वतःच्या विकास कामावर विश्वास नाही, तो आपण आणलेल्या विकास कामावर, म्हणजे एकविरा देवी मंदिरासाठी आपण कोट्यवधीमध्ये निधी आणला, त्याचा विकास आपण करतोय आणि त्याला इतकी लाजीरवाणी बाब आहे का त्याने चार वर्षात एक विकास काम असं केलं नाही की त्याच्यावर तो मतं मागू शकतो, तो आपलं विकास काम त्याला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे ही सगळ्यात मोठी त्याच्यासाठी ती लाज आणणारी बाब आहे. पण असो, आपण आपल्या कामावर आपल्याला स्वतःला अभिमान असला पाहिजे की आपण केलेल्या कामाची कोणीतरी कॉपी करण्याचा प्रयत्न करतोय किंवा कोणीतरी चोरण्याचा प्रयत्न करतोय. पंच्याण्णवच्या दशकामध्ये ज्यावेळेस हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे धुळ्यामध्ये आले होते, त्यावेळेस त्यांनी एकविरा देवीला सपत्नीक देव दर्शन केलं होतं आणि तिथे देवीला साकडं घातलं होतं की महाराष्ट्र विधान भवनावर भगवा फडकू द्या आणि धुळे शहर विधान भवनावर भडका भगवा फडकू द्या. असं आपण बघितलं पंच्याण्णवच्या काळात पण महाराष्ट्राच्या याच्यावर सत्ता आली, पण धुळ्यात भगवा फडकला नाही. बाळासाहेबांनी तेव्हा इच्छा व्यक्त केली होती, माझी मनापासून इच्छा आहे की धुळे शहरावर भगवा फडकवा, धुळे शहरातला आमदार हा भगवा घेऊन विधान भवनात पाठवा. पण आज दोन हजार चोवीस आली आहे, तरी पण ती इच्छा आज तागायत पूर्ण झालेली नाही. म्हणून ती इच्छा आपणा सर्वांना पूर्ण करायची आहे. कशा पद्धतीने पूर्ण करायची तर आपण सर्व मिळून, जसे आज तुम्ही माझ्या म्हणजे इथे बसलेल्यांपैकी भरपूरसे माझ्या वर्गमित्र आहेत, काही आलेले नाहीत, काहींच्या कामानिमित्त जमलं नाही, काही पुण्याला शिक्षणासाठी आहे, तर आणखी मोठी जागा आपल्याला यासाठी लागली असती, पण आपण सुरुवात कुठेतरी आपल्याला साखळी पद्धतीने काम करायचं आहे. आज आपण ही बैठक दोन दिवसाच्या नियोजनावर बोलवली, पुढे आपण दीड ते दोन महिन्यानंतर पुन्हा एकत्र येणार आहोत, पण त्याच्या आधी आपल्याला प्रभागा प्रभागामध्ये साखळी पद्धतीने काम करावं लागणार आहे. जर तुम्हा आम्हाला सर्वांना वाटत असेल की आपल्याला दोन हजार एकोणावीसला लागलेला डाग जर खरंच पुसायचा आहे आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न जर आपणा सर्वांना त्यांची असलेली इच्छा आपल्याला जर पूर्ण करायची आहे तर आपण नक्कीच ती पूर्ण करू शकतो. फक्त कशा पद्धतीने, तर एक नंबर प्रभाग ते एकोणावीस प्रभाग ह्या प्रभागांमध्ये प्रत्येक प्रभागात साधारणतः दोनशे ते अडीचशे कॉलनी आणि गल्ल्या आहेत, प्रत्येक प्रभागात आहेत. आता आपण रोज वेळ द्यायचा का? तर नाही. आपण घरी बसून देखील काम करू शकता. आपल्या घराच्या बाजूला किंवा आपल्या गल्लीच्या बाजूला जी गल्ली आहे त्याच्या बाजूला जी कॉलनी आहे त्या प्रत्येक कॉलनीला एक प्रमुख आपल्याला एक प्रतिनिधी म्हणून तिथे नेमायचा आहे. तुम्हा सर्वांची मदत त्यासाठी मला लागणार आहे आणि ती करत असताना त्याला काही दिवसभर आपल्याला कोणाला वेळ द्यायचा नाही. आपण आपला दिवसातला अर्धा तास फक्त अर्धा तास देऊन आपण रोज दहा कॉलन्यांची नावं घेतली आणि त्या कॉलनीच्या पुढे आपल्या परिचित आपल्या विचारांचा कोणत्याही पक्षाशी निगडीत नसलेला कोणता मुलगा आहे तो आपला ऐकेल का? तुम्हाला नाही भेटला तर माझ्या भरपूरशी संपर्कात आहे, आपण तिथे ऍड करू. पण पहिले तुम्ही लोकांनी एक यादी त्यासाठी तयार करायची आहे. म्हणजे या साखळी पद्धतीने आपण त्या कॉलनीपर्यंत थेट तिथे काय अडचण आली तर आपण भिडू शकतो आणि त्या कॉलनीतल्या भागातल्या लोकांना जर काही अडचण असेल तर ते आपल्यापर्यंत येऊ शकतात. आपण कोणालाच नकार देत नाही, आपण सर्वांचे कामं करत असतो, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कामं करत असतो. तर या साखळी पद्धतीने आपल्याला जाऊन या पद्धतीने आपल्याला शहरावर जे वंदनीय बाळासाहेबांनी स्वप्न बघितलं त्यासाठी आपल्याला भगवा फडकवायचा आहे. आपण जर बघितलं आज आपण जिथं मी बैठक घेतोय हे हनुमान मंदिर, सांगायचं झालं तर आम्ही लहानाचं मोठं इथंच झालोय. असे ते खांब्यांना असलेले खेळ खेळले. इथे आम्ही मा-, गल्लीत तर उल्ल्या इथं बंटी बसलाय, पप्या आहे, सोनू आहे, आम्ही सर्व इथं गोट्या गोट्या भवरे. म्हणजे आपण एखाद्या कामाची जर सुरुवात करू चांगल्या कामाची तर ती आपल्या घरापासून केली पाहिजे, आपल्या गल्लीपासून केली पाहिजे. म्हणून पहिली बैठकीचं आयोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. आणि आज इथे बऱ्याचशापैकी माझ्या कॉलेजच्या मित्रांना देखील मी बोलवलं, शाळेचे मित्र आहेत, तर कॉलेजपैकी माझे इथे मनोज आहे, राकेश आहे, योगेश आहे, चंदू आहे, बऱ्यापैकी मित्र आहे. बालवाडीचा जो मित्र आहे, बालवाडीला आम्ही कुंभार खुंटला सोबत होतो, गड्ड्या म्हणून आहे, पवन आहे. तुम्हा सर्वांची तयारी आहे का त्यासाठी? तुम्हा सर्वांची तयारी आणि तुमची साथ असेल तर मी तुम्हाला सांगून देतो, आपल्याला धुळे शहरावर भगवा फडकवण्यापासून कोणीही रोखू शकत नाही, कोणीही नाही. आपण यंदा टार्गेट हे एक लाखांच्या मतांचं टार्गेट ठेवणार आहोत, कारण मला विश्वासाचे लोक सोबत असणे मला गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून पुढे जाणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून धुळ्याच्या बदलासाठी, धुळ्याच्या विकासासाठी आपल्याला सर्वांना एकत्र येऊन, म्हणजे युवक काय करू शकतो हे आपणा सर्वांना दाखवून द्यायचं आहे. नक्कीच लढाई छोटी नाही, लढाई सोपी नाही, पण ती जर आपण सर्वांनी ठरवली तर ती अशक्यही नाही. म्हणून आपण सर्वांनी जर एका हातात हातात हात घालून जर आपण सर्व पुढे गेलो तर नक्कीच आपण या धुळे शहरावर भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही. आणि गेल्या दोन हजार एकोणीसला जी चूक झाली आपल्यामध्ये एकता नसल्या कारणाने, आपले चार पाच उमेदवार असल्या कारणाने अनेक अनेक अडचणींना हे होऊन धुळेकरांच्या मतांमध्ये विभागणी होऊन नको तो प्रकार घडला. म्हणून तो यंदा जर आपल्याला पुन्हा घडवायचा नसेल तर आपण सर्वांनी एकत्र येऊन या लढाईमध्ये सामील व्हायचं आहे. तर उद्या कधीही आवश्यकता असल्यास तर तुम्ही माझ्यासोबत आहात की नाही? लढण्यासाठी तुम्हाला आम्हाला एकत्र येऊन आपल्या सर्वांना काम करायचं आहे. लहानपणापासून जे सर्व सारथी आहोत, तर आपणा सर्वांना पुढे जायचं असेल, आपणा सर्वांना या धुळे शहरावर भगवा फडकत असेल तर आपण सर्व या विधानसभेचा उमेदवार आहोत हाच विचार करून आपल्या सर्वांना पुढे जायचं आहे. या आणि तुम्हाला सर्वांना कल्पनाच आहे, आपण जेही जे पण विषय हातात घेतो ते जे अशक्य असतील तेच घेतो, कारण आपल्याला अशक्य गोष्टी सोडवण्याची मजा आहे ती कोणत्याच गोष्टीत नसते. म्हणून अशक्य असलेल्या गोष्टी पहिले पहिले आपण त्याला प्राधान्य देतो आणि त्यात आपण जिंकून दाखवतो. तर तुमच्या सर्वांच्या साक्षीने सांगतोय, बजरंगबली पण आहे, मी यांच्या समोर सांगतो तुम्हाला, आपल्याला प्रत्येक तो आवाज बंद करायचा आहे. प्रत्येक तो आवाज जो बोलला होता की हे तुम्ही करू नाही शकत, यासाठी तुम्हा सर्वांची साथ मला पाहिजे. तुम्ही सर्व आहेत का सोबत? तुम्ही सर्व असाल तर हात वर करून सांगा की आम्ही तुमच्या सोबत आहोत. आपल्याला याच्यासाठी जे जे करावं लागेल, प्रभागात राहत असणारे जे ग्रुप आहेत, आता इथे रोहित बसला आहे, मोगलाईचा त्याचा ग्रुप आहे, मी जर आपण त्या ग्रुपला आलो तर रोहितने त्या ग्रुपला आपलं संबंधित काम टाकायचं का, तर धुळेकरांपर्यंत आपला चेहरा, आपलं काम हे पोचणं गरजेचं आहे. आपण ज्यावेळेस ती कामाची पद्धत करतो, ज्यावेळेस काम आपले लोक बघतात त्यावेळेस आपल्याला लोक विचार करतात की नाही याचं काम काहीतरी वेगळं आहे. आपण आतापर्यंत केलेले काम भरपूर आहे. आपण शिक्षण, आरोग्य, रोजगार सर्व गोष्टींवर आपण काम करतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वैद्यकीय मदतीचा आपला हात कोणीच धरू शकत नाही. आपण गर्वाने नाही सांगत, पण सिद्धिविनायक बाप्पाचा आपल्यावर आशीर्वाद आहे. आपल्यापर्यंत जो पण आला, मुंबईच्या हॉस्पिटलांमध्ये कोणालाही अडचण आली तर आपण तिथपर्यंत पोहोचायचं काम करतो. याच्यावर आपल्याला अभिमान किंवा अहंकार नाही, ते आपलं कर्तव्य आहे की एक धुळेकर म्हणून आपल्यापर्यंत जर कोणी मदत मागायला येत असेल तर तो धुळेकर म्हणून आपल्या घरातला व्यक्ती आहे, त्याला मदत करणं आपलं एक कर्तव्य आहे. म्हणून एखादा जर आपला बंधू बांधव मुंबईला पोहोचत असेल, त्याला जर मदत मिळत नसेल तर कुठेतरी मग आपण कमी पडतोय असा त्याचा अर्थ होतो. म्हणून त्यांना कोणालाही धुळ्यातून जाताना जर मुंबईत जायचं असेल तर त्यांनी पहिले आपल्याला कॉन्टॅक्ट केला पाहिजे, म्हणजे आपण त्यांचे प्रश्न मार्गी लावू शकतो. यासाठीच खास करून आजची बैठक आहे. पुन्हा सांगतो, निवडणुकीत उतरतोय तर जिंकण्यासाठी तेवढा मला आत्मविश्वास आहे आणि ते कसं जिंकायचं ते चांगलं ठाऊक आहे, कारण मुंबईपर्यंत महाराष्ट्रातल्या प्रत्येक विधानसभा लोकसभेचा अनुभव मला गेल्या पंधरा वर्षाचा आहे.
निवडणूक कशी हाताळायची ते सुद्धा आपल्याला माहिती आहे. शेवटी ठाकरेंचा हात आपल्या पाठीशी आहे, लागणाऱ्या गोष्टी असतील त्यांचं देखील आपल्यावर लक्ष आहे आणि धुळ्यावर विशेष त्यांचं प्रेम आहे. आणि इथून पुढे फक्त एकच लक्ष, धुळे शहर विधानसभा. इथून पुढे तुम्हा सर्वांची आवश्यकता या मोठ्या लढाईसाठी आहे. आपल्याला ऑगस्टच्या सेकंड वीकमध्ये एक मोठा भव्य मेळावा आपल्या प्रत्येक गट कॉलनी प्रमुखाच्या हिशोबाने लावायचा आहे. तर त्यानुसार तुम्ही आजपासून कामाला लागणार. मी म्हणून नाही तर आपण म्हणून ही उमेदवार, आपण म्हणून ही निवडणूक आपण सर्व लढणार आहोत. तर आपण स्वतः या निवडणूक उभे राहणार आहोत हे समजून आपण सर्वांनी काम करायचं आहे. म्हणजे इतकी वाईट बाब आहे की आपल्या धुळ्यातल्या मुलांना धुळ्यात नोकरी न भेटता त्यांना बाहेर जाऊन जॉब करावा लागतो. त्यांना आई वडिलांपासून परिवारापासून दूर राहून बारा बारा पंधरा पंधरा हजार रुपयावर काम करावं लागते. त्यांनी देखील फोनवर जेव्हा बोलत होतो त्यावेळेस त्यांनी देखील खूप हळहळ व्यक्त केली. आता ही हळहळ कोणाला लागणार आहे? जे मागचे काही राजकीय पुढारी होते, जे फक्त पैसा कमवण्याला महत्त्व देतात, जे फक्त रस्ते तोडा रस्ते बनवा, बाकी लोकांना खड्ड्यात जाऊ द्या, भविष्य काय आहे? आज जर आपण सर्व एकत्र युवा म्हणून लढलो तर येणारी जी आपली पिढी आहे त्यांना ह्याच धुळ्यात कसा रोजगार उपलब्ध होईल त्यासाठी आपला खास करून प्रयत्न राहणार आहे. आणि आपले राजकीय लोक असे निवडून जातात की त्यांना त्यांच्या नावाचाही उल्लेख किंवा नावही व्यवस्थित लिहिता येत नाही आणि त्यांचं जर बॅकग्राऊंड आपण चेक केलं तर कुठं ना कुठं त्यांच्या पाट्या लागलेल्या असतात. म्हणून अशा पद्धतीच्या लोकप्रतिनिधींकडून आपला धुळे विकसित होऊ शकत नाही. आज जर पंचवीस वर्षापूर्वी एखादी मोठी फॅक्टरी, एखादा मोठा उद्योग जर धुळ्यात राहिला असता तर कदाचित मा-, आपल्यासोबत शिकणारे जे मुलं आहेत ते बाहेर जाऊ नसते शकले, ते धुळ्यातच राहून काम करू शकले असते, त्यांच्या आईवडिलांसोबत रोज टेबलावर बसून दोन घास खाऊ शकले असते. म्हणून हे सर्व बदलण्यासाठी आपणा सर्वांना सोबत पुढे जायचं आहे. तर तुम्हा सर्वांच्या सोबतीने आपण सर्व इथून पुढे एकच निश्चय करूया की धुळे शहरावर विधान भवनासाठी भगवा फडकवण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन एकजूट होऊन काम करूया आणि पुढे जाऊया. धन्यवाद. आपण सर्व कमी वेळेत कमी वेळेत इथं आला आणि दोनच दिवसात ठरवलेल्या बैठकीस आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचा धन्यवाद. आपण आज वेळ देत आहेत, उद्या नक्की मी तुमच्यासाठी चोवीस तास उपलब्ध राहील हे तुम्हाला मी ते आवर्जून सांगू इच्छितो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंकज भाऊ तुम आगे बढ़ो. आवाज कुणाचा? छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
नसा नसातलं रक्त देई त्याच माणुसकीच नात.